महाराष्ट्र राज्यातला एक व्यक्ती चीफ जस्टिस ऑफ इंडिया म्हणून महाराष्ट्रात पहिल्यांदा येत असताना महाराष्ट्राच्या चीफ सेक्रेटरीला किंवा महाराष्ट्राच्या डायरेक्टर जनरल ऑफ पोलीसला किंवा मुंबईच्या पोलीस कमिशनरला तिथे येण्याची योग्यता वाटत नसेल तर त्याबद्दल त्यांनीच विचार करायला पाहिजे की मला प्रोटोकॉलचा बिलकुलही हे नाही आहे. मी अजूनही अमरावतीला जातो, नागपूरला जातो, तर मी पायलट एस्कॉर्ट घेऊन जात नाही. सुप्रीम कोर्टात येईपर्यंत अमरावतीला न्यायालयात असताना मी मोटरसायकलवरून फिरायचो मित्रांच्या. परंतु it's a question of respect by the other organs of the institution to the judiciary. एका राज्यघटनेच्या एका संस्थेचा प्रमुख ज्या वेळा पहिल्यांदा या राज्यामध्ये येत असेल आणि तोही त्या राज्याचा, तर जी वागणूक त्यांनी दिली ती योग्य आहे की नाही हा त्यांनीच त्यांचा विचार करावा.
भारताचे 52वे सरन्यायाधीश जस्टिस Bhushan Gavai, भूषण रामकृष्ण गवई यांनी जेव्हा मुंबईमध्ये 19 मे 2025 रोजी Bar Council of Maharashtra and Goa यांनी आयोजित केलेला सत्कार समारंभात जेव्हा आले होते, त्यावेळेस त्यांच्या सत्काराच्या वेळेस एक शासकीय प्रोटोकॉल जो राजशिष्टाचार ज्याला म्हणतात, तो प्रोटोकॉल तो फॉलो होणं गरजेचं असताना देखील मुंबईचे मुंबई पोलीस आयुक्त देवेंद्र भारती तसेच महाराष्ट्र पोलीस मुख्य, महाराष्ट्रचे मुख्य म्हणजे डीजी, डायरेक्टर जनरल, महासंचालक रश्मी शुक्ला तसेच मुख्य सचिव सुजाता सोनक यांनी या ठिकाणी त्यांचा प्रोटोकॉल त्याचं पालन करण्याकरता त्या ठिकाणी हजर राहणं गरजेचं असताना देखील त्यापैकी या कोणालाही असं वाटलं नाही की जे भारत देशाचे सरन्यायाधीश जस्टिस Bhushan Gavai यानंतर त्यांना एक आदर म्हणून त्यांच्यासाठी तिकडे यावं आणि आपला एक रिस्पेक्ट दाखवावा. भारताचे सरन्यायाधीश हे जे पद आहे हे घटनात्मकरित्या भारताचे पंतप्रधान, राष्ट्रपती यांच्यापेक्षा तूचभरही कमी नाही, किंबहुना ते जास्त मोठं आहे. तरी देखील असं असताना देखील हे मुंबईचे पोलीस आयुक्त तसेच महाराष्ट्राचे महासंचालक, पोलीस महासंचालक तसेच मुख्य सचिव यांना या पदाची गरिमा कधी वाटली नाही आणि त्यामुळे यांनी जस्टिस Bhushan Gavai जे आहेत त्यांच्या या मुंबईतल्या व्हिजिटबद्दल एकदम दुर्लक्ष केलं आणि हा शासकीय जो राजशिष्टाचार जो प्रोटोकॉल असतो तो पाळला गेला नाही आणि त्यामुळे कुठेतरी त्यांची लॅप्सेस इन प्रोटोकॉल याबाबतची खंत जस्टिस Bhushan Gavai यांनी त्यांच्या भाषणातून व्यक्त केली. आणि त्यामुळे असं कुठेतरी वाटतंय की ह्यांनी हे जाणून केलं का की एका पर्टिक्युलर समाजाचे जे सरन्यायाधीश झालेले आहे भारताचे, त्यांना अनादर दाखवत या लोकांनी मुद्दाम हे असं केलंय का? या पाठीमागची कारणं शोधण्याकरता किंवा यांच्यावर ऍक्शन होणं गरजेचं आहे असं मला वाटलं. तसेच त्यांनी त्यांच्या भाषणात देखील भारतीय संविधानातील आर्टिकल अनुच्छेद 142 प्रमाणे यांच्यावर कशी निलंबनाची कारवाई करता येईल याबाबतचं वक्तव्य जस्टिस Bhushan Gavai यांनी आपल्या आपल्या भाषणातून केलं होतं आणि तो एक संदेश होता त्यांच्यासाठी, या सर्वांसाठी, की यांच्यावर कारवाई होऊ शकते आणि या कारवाईबाबत याची जाणीव या लोकांना असायला पाहिजे. हे असं भाष्य केल्यानंतर तात्काळ लगेच मुंबईचे पोलीस आयुक्त तसेच मुख्य महासंचालक, मुंबई पोलीस महासंचालक, महाराष्ट्र पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला तसेच सुजाता सौनिक या मुख्य मुख्य सचिव ज्या आहेत त्या धावत धावत चैत्यभूमीकडे, मुंबईतील दादर येथील चैत्यभूमीकडे आल्या आणि ज्या ठिकाणी जस्टिस Bhushan Gavai जिकडे होते त्यांच्या तिकडे त्यांच्या प्रोटोकॉलसाठी नंतर गेल्या. पण ही नंतरची गोष्ट आहे, जेव्हा त्यांनी खंत व्यक्त केली त्यावेळची गोष्ट असल्यामुळे त्यानंतरच्या त्यांच्या येण्याला काही किंमत नव्हती, त्यांनी अगोदर यायला पाहिजे होतं आणि याबाबतचं हे कुठेतरी प्रोटोकॉल हा फॉलो व्हायला पाहिजे आणि याबाबत भविष्यामध्ये असा हा अपमान होऊ नये तसेच आणि हा प्रोटोकॉल प्रॉपरली फॉलो केला गेला पाहिजे. या संदर्भात आम्ही या संदर्भाची एक याचिका आम्ही उच्च न्यायालयात दाखल केलेली आहे. आज ही याचिका दाखल होऊन याची सुनावणी उद्या ठेवलेली आहे आणि त्यामुळे नक्कीच आम्ही हे तिन्ही जे अधिकारी आहेत, हे घटनात्मक पदं आहेत, यांच्यावरती आम्ही कारवाईची मागणी केलेली आहे आणि उद्या पाहू, उद्या जस्टिस जे व्हॅकेशन बेंच आहे त्यांच्याकडे आम्ही मागणी केलेली आहे आणि त्यामुळे उद्या उच्च न्यायालय याबाबत काय निकाल देते याबाबतची उत्सुकता आम्ही याच्याकडे पॉझिटिव्हली पाहत आहोत.
विदर्भाचे भूषण, महाराष्ट्राचे भूषण आणि देशाचे भूषण भूषणजी गवई यांना सरन्यायाधीश पदावर नियुक्ती झाल्यानंतर संपूर्ण विदर्भ, नागपूर, महाराष्ट्र, अमरावती आनंदात आहे. पण काल अचानक ज्या पद्धतीने त्यांचा प्रोटोकॉल राज्याच्या उच्चस्तरीय अधिकाऱ्यांनी निभवायला पाहिजे होता किंवा मेंटेन करायला पाहिजे होता किंवा त्या ठिकाणी द्यायला पाहिजे होता, काहीतरी गल्लत झाली. पण मी स्वतः माननीय मुख्यमंत्र्यांनी त्या ठिकाणी या गोष्टी दखल घेतली आहे. मी स्वतः माननीय स्वतः गवई साहेबांशी रात्री बोलून त्यांनाही त्या ठिकाणी क्षमा मागितली आहे. शेवटी माननीय मुख्यमंत्री याची दखल घेतील आणि पुढच्या काळामध्ये या ठिकाणी असं होणार नाही याची काळजी महाराष्ट्र सरकार घेईल.